बरोबर आहे का नाही रे? खरं आहे ना? त्यांच्या इथे ऊर्जा देणारा आमच्यापैकी कोणीही नाही, कारण त्यांचा संबंध औषधांशी आहे. औषधं म्हणजे केवळ शरीराची नाही, तर हा डॉक्टर मनाची औषधं सुद्धा देतो. मन प्रफुल्लित कसे करायचे हे यांना कळते आणि त्यामुळे त्यांचं भाषण इतकं सुरेख भाषण झालेलं आहे. मी पाहिलं प्रत्येकजण हा असा उत्फुल्लित झाला होता तुमच्यापैकी, नाही तर काय आपसात गप्पा चालू होते तुमच्या बऱ्याच जणांच्या चालू होत्या ना, कारण ऐकून ऐकूनही कंटाळा येत असतो. तुम्ही कंटाळलेले आहात हे ध्यानात ठेवतो मी आणि मी जास्त बोलणार नाही, पण मी एक लेखक आहे. ही सगळी मंडळी वाचक वगैरे वगैरे, कवी, वक्ते अशा पद्धतीचे होते, पण मी एक वाचक आहे, आपलं मी एक लेखक आहे आणि माझ्या पुस्तकांची साक्ष गायकवाड सरांनी काढलेली आहे. माझ्या म्हणजे माझ्यासारख्यांच्या अनेक पुस्तकांची साक्ष त्यांनी काढलेली आहे आणि म्हणून मला थोडंसं तुमच्याशी हितगुज करायचं आहे. वाचन प्रेरणा दिन या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट जाधव साहेब आणि व्यासपीठ, तुम्ही सगळेजण, आमचे काळमुंदळे साहेब सुद्धा. आजचा डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या निमित्ताने वाचन प्रेरणा दिवस. मला डॉक्टर कलाम हे भारताचे राष्ट्रपती होते म्हणून अभिमान वाटत नाही. मी काय बोलतो ते पहा. तर ते मिसाईल मॅन होते आणि त्याहीपेक्षा त्यांनी जी त्यांची पुस्तकं लिहिलेली आहेत ती मिसाईलपेक्षा सुद्धा प्रभावी आहेत, म्हणून मला त्यांच्याबद्दल आदर वाटतो. डॉक्टर कलाम यांच्या संदर्भातला एक सिनेमा मला आठवतो तुमच्याकडे पाहून. काय असते त्या सिनेमामध्ये? राजस्थानमधल्या एका हायवेवर एक धाबा असतो आणि त्या धाब्यावर जी गिऱ्हाईके येतात, बहुतेक ट्रकवाले येत असतात, खातात पितात, त्यांना वाढायचं, त्यांची भांडी धुवायचं काम करणारा एक तुमच्यासारखा 10-12 वर्षाचा मुलगा असतो, जो सहावीत शिकत असतो, साधारणतः सहावीत. आणि त्याला वेड असते कलामांचं. त्याच्या तोंडात फक्त एकच वाक्य असते. त्याला कोण नाव विचारलं तो म्हणतो I am Kalam. सिनेमाचं नाव सुद्धा तेच आहे, I am Kalam. त्याच्या मनात प्रेरणा निर्माण होते की मला एकदा डॉक्टर कलामांना भेटायचं. त्यावेळेस ते आपल्या भारताचे राष्ट्रपती असतात. आणि हा मुलगा कोणालाही न सांगता, त्याच्या विधवा आईला वगैरे कोणालाही न सांगता एका ट्रकमध्ये बसून दिल्लीला येतो. दिल्लीत आल्यावर मग कलामांचं घर कुठे आहे ते त्याला माहिती नसते. शोध घेत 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 पैदल येतो तो. आणि जिथं ते राहतात तिथं आल्यावर म्हटलं मात्र तिथला जो राखणदार असतो तो त्याला आत जाऊ देत नाही. तिथं त्याची गोची होती. एका मुलाचं जे मानस आहे, त्याची जी इच्छा आहे ती पूर्ण एक माणूस होऊ देत नाही. माणसं माणसाला अडवतात. माणसांचा हा स्वभाव आहे. खेकड्यासारखी वृत्ती असते माणसाची. भेट होणं न होणं ही गोष्ट वेगळी, पण त्याच्या मनात त्याला असं वाटणं की मी कलाम आहे, ही गोष्ट त्या सिनेमातून चांगल्या पद्धतीनं त्या सिनेमा तयार करणाऱ्यानं सांगितलेली आहे. तो सिनेमा तुमच्यापैकी किती जणांनी पाहिला? वा वा, किमान 2 हात वर झाले. तिसरा हात, हा त्या पुढच्या दोघी. हा, तुमच्या इतक्या जणांपैकी फक्त 3 जण पाहतात. करताय हात खाली, कारण तो टीव्हीवर येतो. घरच्या टीव्हीवर पाहिला ना बाई? कुठं पाहिला?
थिएटरमध्ये पाहिला.
थिएटरमध्ये पाहिला. अच्छा अच्छा अच्छा, फारच चांगली गोष्ट. मी टीव्हीवर पाहिला. शाळेमध्ये असे सिनेमा दाखवायला पाहिजे सर.
तर दाखवू, नक्की दाखवू यावेळी.
हा, अत्यंत प्रेरक असतात, कारण वाचण्यापेक्षाही पाहणं फार प्रभावी असते, ऐकण्यापेक्षाही पाहणं फार प्रभावी असते.
ठीक आहे, आपण आता लेखनाच्या विषयावर येऊ. तुमच्यापैकी लेखक याच्या आधी कोण पाहिला का? हात वर करा की हो मी पाहिला. एक हात वर, 2 3 4 5 6. हा, उभा राहा. कोण पाहिलं?
तुम्हालाच बघितलं ना ना.
माझ्याशिवाय एखादा लेखक पाहिला का? उभी राह.
इंद्रजीत भालेराव.
भालेराव. <laughs> छान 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 छान.
बाबाराव मुसळे नावाची कविता लिहिली त्यांनी.
बस ताई बस. आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक लेखक आहेत, अनेक कवी आहेत. डॉक्टर विजू आणि प्राध्यापक वाघ सर, गायकवाड सर हे सुद्धा लेखक आहेत, पण यांची अजून पुस्तकं प्रकाशित झालेली नाहीत. पुस्तक प्रकाशित होणे याचा अर्थ ही तुमची ओळख आहे. तुम्ही भाषण द्या, तुम्ही लिहा, लेख लिहा वगैरे वगैरे वगैरे, पण ते संकलित व्हायला पाहिजेत, कुठंतरी एकत्र यायला पाहिजेत. मग तुम्हाला लेखक म्हणून, कवी म्हणून मान्यता मिळत असते. मला आठवते, डॉक्टर आनंद यादव या नावाचे एक लेखक होऊन गेले, ते माझे गुरु होते. पाटी आणि पोळी या नावाचा त्यांचा जुन्या अभ्यासक्रमामध्ये पाठ होता. त्यांना मी भेटायला गेलो तेव्हा ते मला म्हणाले होते, बाबाराव किमान तुमच्या 6 कादंबऱ्या यायला पाहिजेत. किती? 6. तर तुमच्यावर कोणी PhD करेल. मला फार अशक्य वाटली होती ती गोष्ट की कसं शक्य आहे, आपला प्रकाशक कोणी ओळखीचा नाही, आपण राहतो पारडी टकमोर या गावामध्ये, मंगरुळपीर रोडवर आहे पारडी टकमोर. आपली पुस्तकं कशी प्रकाशित होतील? तुमचे हे आयोजक आत्ता सांगतात की माझी 50 पुस्तकं झालेली आहेत, प्रकाशित नाही. मी सध्या 20 वर अटकलेला आहे. 50 पुस्तकं या आयुष्यात तरी प्रकाशित होतील असं वाटत नाही, कारण लिहिण्याची उमेद आता कमी होत आहे, वय वाढत आहे, ते मान्यही करावं लागते. पण तरी अनेकांनी माझ्यावर PhD केलेली आहे, अनेक जण PhD करता आहेत.
अनेकांनी MPhil केलेली आहे. त्यातले एक MPhil करणारे प्राध्यापक वाघ इथं बसलेले आहेत. माझ्या पाटीलकी या कादंबरीवर त्यांनी MPhil केलेली आहे. हे लोक MPhilवाले आणि PhDवाले भेटायला येतात, मुलाखतीसाठी येतात आणि हमखास एक प्रश्न विचारतात की का हो, तुमच्या लेखनाच्या प्रेरणा काय आहेत? प्रेरणा अनेक असतात. चांगल्या गोष्टीसाठी प्रेरणा असतात आणि वाईट गोष्टीसाठी सुद्धा प्रेरणा असतात. गुन्हेगारी स्वरूपाचे सिनेमे पाहून, गुन्हेगारी स्वरूपाच्या मालिका पाहून तसंच वागणारी मुलं, तसंच वागणारी माणसं आपल्याकडे समाजात आहेत. वाईटाकडे फार लवकर जातो आपण, कारण ती घसरगुंडी असते, तिथं आपोआप घसरत जाते. पण चांगल्याकडे चढत जावं लागते मित्रांनो, आणि चढत जायचं म्हणजे मग ताकद लागते. ही ताकद, जगण्याची जी ताकद आहे, जी आपल्यामध्ये वेगवेगळे गुण निर्माण करते की ज्याच्यामुळे आपलं जगणं सुसह्य होते, सोपं होते, सहज होते, ते निर्माण करणारं फक्त एकच माध्यम आहे, ते म्हणजे पुस्तकं. फक्त पुस्तकं. आता मी पुन्हा तुम्हाला प्रश्न विचारतो की माझं काय कोण वाचलेलं आहे तुमच्यापैकी? बाबाराव मुसळेचा अमुक वाचलेला आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, बस. बाकीच्यांनी वाचलं नाही. काय दुर्दैव आहे गडे. हा नाही नाही, एका मुलीला सांगून द्या ना उत्तर. सांगत आहे तू. हा ती ती उभी राय राय उभी राय. हा कोणता?
बाकी 20 रुपयाचं काय?
बाकी 20 रुपयाचं काय? वर्ग कोणता ताई तो? 6व्या वर्गात तुम्ही शिकले, मराठी होती, बालभारतीचं पुस्तक होतं, त्यात 5वा धडा होता, होता म्हणजे आजही आहे. बाकी 20 रुपयांचं काय? आता सध्या 6वीची मुलं आहेत तिथं.
नाही, इंग्रजी माध्यमाची आहे, इंग्रजी माध्यम.
अच्छा अच्छा, कशासाठी मी विचारलं हे? पुस्तकं वाचणं आवश्यक आहे, पुस्तकांचा अभ्यास करणं आवश्यक आहे. मग माझ्या प्रेरणा कोणत्या? अनेक प्रेरणा, त्यातली एक महत्त्वाची प्रेरणा होती ती म्हणजे वाचनाची. मीही माझ्या त्या सुरुवातीच्या काळात खूप पुस्तकं वाचली, खूप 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 वाचली. फुलपाखरू कसं होते माहिती आहे? अंडी घालते, त्यातून आळी निघते. काय करते आळी? झाडाची पानं बका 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 खाते. तिथं आवड निवड नसते, फक्त खाणं असते. आणि त्या अति खाण्यानं काय होते? ती सुस्त होते. मग ती स्वतःच्या भोवती एक तार सोडते लाळेतून आणि तयार करते कोश. कोशात ती अनेक दिवस राहते आणि कोश फोडून एक दिवस काय होते? फुलपाखरू झालो रे मी, फुलपाखरू झालो. तसंच लेखकाचं सुद्धा असते. लिहिण्याची कुठेतरी उर्मी असते. ही झाली अंड्याची अवस्था. मग लेखकाची आळी बनते म्हणजे काय करतो तो? पानं खातो का? नाही, पुस्तकांची पानं खातो. खूप पुस्तकं वाचतो, खूप वाचतो. काही आवड नसते, निवड नसते, काही नसते, काही नसते. माझे तेच झाले. पण पुस्तकं वाचता वाचता मग असं येते कोशासारखी अवस्था. पुढं मग पुस्तकं वाचणं होत नाही. मग एक मनात विचार सुरू होतो. एखादा प्रसंग वाचला पुस्तकातला की आपल्याला वाटते की अरे हे नाही, हे असं नाही लिहायला पाहिजे होतं या लेखकाने, हे असं लिहायला पाहिजे होतं, हे वाक्य इथं असं बरोबर नाही, हे वाक्य असं पाहिजे होतं. ही अवस्था काही दिवस राहिल्यावर मग तुमच्या मनामध्ये जी प्रेरणा निर्माण होते ती लेखनाची असते. अनेक शब्द धिंगाणा घालतात, अनेक शब्द थय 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 लेखकाच्या मनामध्ये नाचत असतात. आणि त्यातही एक अवस्था अशी येते की आत्ता जर मी पेन हातात घेतला नाही आणि कागद समोर घेतला नाही तर माझ्या मनातले ते जे शब्द आहेत ते त्वचेला छिद्र पाडून बाहेर येतील.
तो क्षण असतो लिहिण्याचा. ते सगळं मी अनुभवलेलं आहे. पण वाचन महत्वाचं. नंतरही बराच काळ वाचत राहिलो. लिहिणं आणि वाचन हे दोन्ही क्रिया चालू होत्या, पण अलीकडे वाचन हळूहळू बंद पडलेलं आहे. याचं कारण हा मोबाईल. आता वाचायचं कशासाठी? जर लिहिताना काही अडचण आली एखाद्या गोष्टीची तर मग वाचायचं. हा मोबाईल नव्हता त्या काळात. राजे वाकाटक वाचनालयामध्ये मी जात होतो, तिथं मला हवं ते पुस्तक मिळवत होतो, ते पुस्तक घरी आणत होतो किंवा तिथल्या तिथंच चाळत होतो. माझ्या लेखक बनण्यात राजे वाकाटक वाचनालयाचा फार मोठा सहभाग आहे. नुसती पुस्तकं वाचून भागत नाही, माणसं वाचा लागतात. कारण प्रत्येक माणूस हा एक ग्रंथ असतो. आपल्या इथं बसलेल्या सगळ्यांचे स्वभाव सारखे आहेत का रे? सगळ्यांचे चेहरे सारखे आहेत का? का नाही? कारण आपल्याला जे काही आपल्या मनात सत्व असते ते तसं वागू देत नाही. सगळ्यांना सारखं सत्व नसते, वेगवेगळं असते. आणि मग म्हणून माणसंही वाचावी लागतात. त्याचा परिणाम काय होतो तर लेखकाजवळ इतकी पात्र जमा होतात, असंख्य पात्र जमा होतात, आणि मग ती त्याला लिहिताना उपयोगी पडतात. मी आतापर्यंत 12 कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत, 6 कथासंग्रह आलेले आहेत. कथा माझ्या खूप प्रकाशित आहेत, जवळपास 400च्या आसपास. 2 कविता संग्रह आहेत, असे एकूण 20 पुस्तकं माझ्या नावावर आहेत. पण कथा आणि कादंबऱ्यामध्ये असणारी जी लहान मोठी पात्र आहेत त्यांची संख्या हजारो आहे. ही सगळी हजारो माणसं माझ्या भोवतीची आहेत. तुमच्यापैकी असं कोणी समजू नये की आपण लक्षात राहणार नाही सरांच्या. माझी जी नजर तुमच्यावर फिरायली ती घारीची नजर आहे. प्रत्येकाचा चेहरा मी पाहतोय, प्रत्येकजण काय करतोय ते पाहतोय, कारण तुमच्यातही तसे गुण दडलेले आहेत जे मला माझ्या पात्रांच्या ठिकाणी हवे असतात. तर मित्रांनो, लेखक व्हायचं असेल तर वाचावंच लागते ही अट नाही. गायकवाड सर पहिल्यापासून वाचतात, माझ्यापेक्षा मोठे लेखक झाले असते, पण सरांना कथा, कादंबरी, कविता लिहिता येत नाही. हा, ते समीक्षा करतात, पण समीक्षक हा काही लेखक नाही सर. ती दुसरी पायरी आहे. लेखक, कवी ही मुळात पहिली पायरी आहे. निर्मिती करणारा तो आहे आणि त्याच्यानंतर समीक्षक आहे. आणि त्यामुळे निर्मिती करणारा जो कोणी लेखक वगैरे वगैरे असेल ते बनण्यासाठी मी म्हटलं की वाचन आवश्यकच आहे असं काही नाही, ती एक पूरक गोष्ट आहे. त्याचं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. बहिणाबाईचं नाव ऐकलं? त्यांच्या कविता अतिशय छान असतात. ग्रामीण भागातली बोली आहे त्यांची, जळगावकडची. बहिणाबाई शिकलेल्या नव्हत्या, कुठल्याही विद्यापीठात गेल्या नव्हत्या, तरी महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यापीठात त्यांच्या कविता अभ्यासल्या जातात. मग हे बळ कुठून आलं त्यांच्यात लिहिण्याचं? तर त्यांनी वाचन केलं, पण माणसं वाचली. त्यांनी माणसं वाचली. पुस्तकही वाचा आणि त्याही पेक्षा काय वाचा? उद्याचे लेखक, उद्याचे कवी तुम्ही आहात. मी थांबतो, तुम्ही ऐकून घेतलं हा, बरं वाटलं. आयोजकांचे आभार मानतो. नमस्कार.
धन्यवाद दादा. यानंतर मी आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय विजयराव जाधव साहेब यांना विनंती करतो त्यांनी.